Akole तालुका एज्युकेशन संस्थेच्या मीटिंग हॉलमध्ये akole तालुक्याच्या या दोन तीन दिवस जे या संस्थेच्या संदर्भात जे काही पत्रकार परिषद झाल्या, या परिषदेसाठी आणि त्याला त्याचा खुलासा करण्यासाठी उपस्थित असलेले सर्व पत्रकार मंडळी, उपस्थित असलेले संस्थेचे कार्यकारी विश्वस्त आदरणीय वैभवराव पिचड साहेब, त्या संस्थेचे विश्वस्त जाधव साहेब, संस्थेचे विश्वस्त सोनवणे सर, संस्थेचे अध्यक्ष दातीर साहेब, संस्थेचे खजिनदार संत साहेब, आदरणीय सर्व कार्यकारिणी सदस्य, त्याचबरोबर संस्थेचे अन akole तालुका एज्युकेशनचे जे अगस्ती कला वाणिज्य व दादासाहेब बोर्डे विज्ञान महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर शेळके सर, उपस्थित सर्व पत्रकार बंधूंनो, मी आपणा सर्वांचे akole तालुका एज्युकेशन संस्थेच्या वतीनं खऱ्या अर्थानं मनपूर्वक स्वागत करतो. आजची जी पत्रकार परिषद आहे, या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने संस्थेचे जे संस्थापक विश्वस्त, जे संस्थेत काम करणारे पदाधिकारी, जे संस्थेचे सभासद, जे संस्थेचे काही विद्यार्थी असतील, हे जे दिवंगत झालेत त्यांच्या स्मृतीस पहिल्यांदा अभिवादन करतो. आणि आज जे काही देशातील एक ज्येष्ठ खगोलशास्त्रज्ञ व लेखक डॉक्टर जयंत नारळीकर यांचे सत्ताव्या वर्षी जे निधन झालं त्याबद्दल मी भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो. दोन मिनटं उभं.
दुसरा एक अभिनंदनाचा ठराव मी मांडतोय की या आपल्या akole तालुका एज्युकेशन संस्थेचं जे अगस्ती कला वाणिज्य व दादासाहेब विज्ञान महाविद्यालय येथे जे आहे याला पन्नास वर्ष पूर्ण झालेत आणि म्हणून हे सुवर्णमहोत्सव वर्ष आहे. हे वर्ष साजरं करीत असताना चोवीस पंचवीसच्या सालामध्ये जे आता आपले जे निकाल या शैक्षणिक वर्षाचे लागलेले आहेत ते अतिशय चांगल्या पद्धतीचे लागलेले आहेत. ज्या सात पाचवी ते दहावीचे जे माध्यमिकचे जे निकाल आहेत ते चांगले लागलेले आहेत. काही आपले ज्या परीक्षा घेतलेल्या जातात स्पर्धा परीक्षा यातही चांगले मुलं हायस्कूलचे म मेरिटमध्ये आलेले आहेत. आणि म्हणून मी संस्थे कॉलेजचे प्राचार्य, सर्व माध्यमिक विद्यालयांचे मुख्याध्यापक, ज्या त्या डिपार्टमेंटचे सर्व इन्चार्ज, सर्व प्राध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, त्या मुलांचं आणि त्या मुलांच्या पालकांचं मी अभिनंदनाचा ठराव मांडतोय.
संस्थेचे कार्यकारी विश्वस्त आदरणीय भाऊ आदरणीय जाधव साहेब, सोनवणे सर, संस्थेचे पदाधिकारी, कार्यकारिणी सदस्य, सर्व पत्रकार मित्र, आज या ठिकाणी माझ्या अगोदर आमच्या सन्माननीय अध्यक्षांनी कार्य का जे प्रश्न गेल्या दोन चार दिवसामध्ये उपस्थित झालेत त्याचा खुलासावार या ठिकाणी आपल्याला खुलासा केला आहे. आमच्या डॉक्टर सहाणे साहेबांनी संस्थेचा सगळा इतिहास आणि संस्थेनं आजपर्यंत काय केलं याचा लेखाजोखा आपल्यासमोर मांडला. संस्थेच्या कामकाजाची एकंदर पद्धत आणि सभासद करण्याची पद्धत आमच्या देशमुख सरांनी आपल्यासमोर मांडली आणि आमच्या महाविद्यालयाच्या प्राचार्यांनी संस्थेच्या आणि महाविद्यालयाच्या निकालाची परंपरा आपल्यासमोर ठेवली. गेली पन्नास वर्षामध्ये या संस्थेनं अतिशय उत्तम प्रमाणे काम स्वर्गीय आदरणीय मधुकररावजी पिचड साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणि आत्तापर्यंत स्वर्गीय कालकथित दादासाहेब रुपवते असतील, आदरणीय यशवंतराव भांगरे साहेब असतील, आदरणीय भाऊसाहेब हांडे असतील, लालचंद शाह साहेब असतील, आदरणीय बुवासाहेब नवले असतील, या सगळ्यांच्या एक विचारानं या संस्थेचा आज खऱ्या अर्थानं वटवृक्ष झाला आहे. दोन हजार बावीसला आंदोलन झालं, त्या आंदोलनामध्ये सर्वसमावेशक चर्चा झाली. स्वर्गीय आदरणीय मधुकररावजी पिचड साहेबांनी मोठ्या मनानं विरोधक आमच्या सगळ्या मित्रांचे सगळे मुद्दे मान्य केले आणि त्यांनी स्वतःहून सांगितलं की या संस्थेच्या घटनेबद्दल काय करायचं तो आपण सगळे मिळून निर्णय घेऊ.
सभासदाच्या बाबतीमध्ये काय करायचं त्याही बाबतीमध्ये आपण सगळे मिळून अभ्यास करून या संस्थेचे सभासद कसे वाढवायचे याबद्दल अतिशय मोठ्या मनाने चर्चा करून सगळे मुद्दे आमच्या विरोधी मित्रांचे मान्य केले आणि भविष्यकाळामध्ये आजपर्यंत आपण जसे हातात हात घालून या संस्थेचा एकोपा जोपासला आहे असंच काम आपण सगळ्यांनी करावं. पण त्यांनी एक माफक अपेक्षा मात्र या निमित्तानं व्यक्त केली की या मीटिंगमध्ये जे ठरलं आहे आणि याची सगळी अंमलबजावणी होईपर्यंत आम्हीही कुणी बाहेर पत्रकार मित्रांशी किंवा जाहीर बोलायचं नाही आणि तुम्हीसुद्धा याचा जाहीर खुलासा करायचा नाही. साहेबांनी जे ठरलं त्याचं लेखी उत्तर मात्र आमच्या सगळ्या विरोधी मित्रांना दिलं, पण आमच्या सगळ्या विरोधी मित्रांनी मात्र दुसऱ्या तिसऱ्या दिवशी पुन्हा एकदा जे सगळे प्रश्न उपस्थित केले होते त्या बाबतीमध्ये पत्रकार परिषदा झाल्या, तेच प्रश्न पुन्हा उपस्थित केले आणि आदरणीय साहेबांनी पुन्हा सर्वांना कळून टाकलं की तुम्ही ठरलेला करार मोडला आहे आणि उद्याच्या काळामध्ये जे आपण काम करणार होतो ते कामकाज चालवण्यासाठी तुम्ही तह मोडल्यामुळं आम्ही असमर्थ आहेत हे कळवल्यामुळे बाकीच्या काळामध्ये कुठल्याही प्रकारच्या या सगळ्या प्रश्नांच्या बाबतीमध्ये बैठका झाल्या नाहीत. अकोला एज्युकेशन संस्था नेहमीच जनतेच्या मताचा आदर करते आणि जनतेच्या मतानंच ही संस्था चालते. गेली पन्नास वर्षामध्ये या तालुक्यातल्या गोरगरीब माणसांनी कष्ट करून ही संस्था जोपासण्याचं काम केलं आहे. तेच काम भविष्यकाळामध्ये आदरणीय वैभवरावांच्या नेतृत्वाखाली आपल्या सगळ्यांना करायचं आहे. त्यासाठी आपण सर्वांनी सहकार्य करावं, माझ्या विरोधी मित्रांनी सुद्धा सहकार्य करावं हीच अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो.
संस्थेचे कार्यकारी विश्वस्त, बाकी विश्वस्त, अध्यक्ष, सेक्रेटरी, खजिनदार आणि कार्यकारिणी सदस्य, उपस्थित आपण सर्व मीडियावाले, संस्थेच्या वतीनं अध्यक्षांनी आपल्या सर्वांचे आभार मानलेलेच आहेत आणि बरेचसे विषयाचा वापर या ठिकाणी झाला. पुन्हा पुन्हा त्या विषयाची पुनरावृत्ती होणार नाही याची दक्षता मी घेतो आहे. अगदी एक दोन मुद्द्यांवरच मला बोलायचं आहे की ज्यावेळेला समोरच्या, त्याला आपण विरोधक म्हटलं तरी चालेल, विरोधकांच्या ज्या पत्रकार परिषदा झाल्या आणि त्याच्या ज्या बाईट्स आपण पाहिल्या, तुम्ही सगळ्यांनी ज्या टाकलेल्या आहेत, त्याच्यात मला एक प्रामुख्याने एक मुद्दा सगळ्यात महत्त्वाचा तो आढळतो तो असा की संस्था कोणा एका कुटुंबाची खाजगी होणार नाही, संस्था एका कोणा कुटुंबाची खाजगी होणार, हाच डांगोरा सगळीकडे पेटवला जातो. गेले बावीस वर्ष बावीस सालापासून आम्ही या नवीन कार्यकारिणीवर मी या ठिकाणी काम करतोय. कोणीही सभासद करायचा असेल तर कार्यकारिणी पुढे त्याचा अर्ज यावा लागतो. एकोणीस दोन हजार बावीसपासून आमच्या कार्यकारिणीसमोर असा एकही अर्ज मला या संस्थेचा सभासद व्हायचा आहे असा आलेला नाही.
विशेषतः त्यांचं प्रामुख्याने पिचड कुटुंबावर बोलण्याचा रोग दिसतो. परंतु वैभवभाऊंनी देखील माझ्या कुटुंबातली माझी बायको, माझी आई हिला सभासद करा, कार्यकारिणीवर घ्या, विश्वस्त मंडळावर घ्या, असा अद्याप एकदाही चकार शब्दांनीही त्यांनी आमच्या कार्यकारिणीपुढं उल्लेख केलेला नाही. मग जर असा असेल तर पुन्हा पुन्हा वार्ताहर परिषदेमध्ये तो मुद्दा हे लोक का पुढे आणतात हेच आम्हाला समजलेलं नाही. नंबर दोन, फार मोठा गैर गैरव्यवहार, आर्थिक गैरव्यवहार, आर्थिक गैरव्यवहार सगळ्यांनी आताही मगाशी माझ्या अगोदरच्या वक्त्याने याचा उल्लेख केला. असा एक आर्थिक गैरव्यवहार त्यांनी आणून दाखवावा की या देशमुख सरांनी, या शरद मास्तरने अशी अशी नेमणूक केली, त्याच्यात पाच दहा लाख रुपये घेतले, किंवा अमुक अमुक अशा ठिकाणी काही काम चाललं त्याच्यामध्ये कुठं काही भ्रष्टाचार झाला. सभासद असतील तर त्यांना जरूर अधिकार आहे जाब विचारण्याचा. या ठिकाणी या कार्यकारिणीवर हांडे साहेब होते, मनकर साहेब होते, मी जाणीवपूर्वक त्यांचा नामोल्लेख करतो. पत्रकार परिषद घेण्याच्या अगोदर आमच्या काही मित्रांनी सांगितलं की कोणाचे नामोल्लेख वगैरे करू नका, परंतु यांचा मुद्दाम नामोल्लेख मी यासाठी करतो की त्यांनी अनेक वेळा या कार्यकारिणीवर यापूर्वी काम केलेलं आहे. नुसतं काम आमच्यासारखं नुसतं सदस्य नाही तर ते पदाधिकारी म्हणून कोणी उपाध्यक्ष, अध्यक्ष, खजिनदार, वेगवेगळे पद उपभोगलेले. त्यांना तरी या गोष्टी किमान समजायला पाहिजे किंवा त्यांना अधिकार आहे, त्यांनी इथे यायला पाहिजे कॉलेजवर. जे कोणी स सभासद असतील कॉलेजचे त्यांनी जरूर यावं. त्यांच्या मनात काही शंका असेल, गुणवत्ता असेल अमुक, इथे प्राचार्यांना प्रश्न विचारावं येऊन. प्राचार्यांनी त्यांना जर उत्तर दिलं नाही तर आम्हाला विचारावं. आमचे सगळे मित्र आहेत, हे सगळे राजकीय पक्षामध्ये ते समोरचे पत्रकार परिषद घेणारे रोज चोवीस तास आमच्या बरोबर असतात ते. आम्हाला का नाही कोणी विचारत का हो तुम्ही कॉलेजच्या कार्यकारिणीवर आहे, आम्हाला असं असं समजले, आमच्या कानावर अशी अशी गोष्ट आली, आम्ही त्याचे उत्तर देऊ ना, त्यांना घेऊन येऊ इथं कॉलेजवर. त्यांच्या प्रत्येक प्रश्नाला उत्तर देण्याची जबाबदारी या कार्यकारिणीची आहे. परंतु उगाच कुठेतरी पत्रकार परिषदा घेऊन या संस्थेबद्दल किंवा एखाद्या कुटुंबाला बदनाम करण्याचं जे काम चाललंय ते डॉक्टर सहानेंनी जशी विनंती केली तशी मी पुन्हा पुन्हा या कार्यकर्त्यांना विनंती करेन की बाबा ही बदनामी कृपा करून थांबवा. आमच्या प्राचार्यांनी कॉलेजच्या आणि या सगळ्या संस्थेचा प्रगतीचा ला लोकालोकात तुमच्यासमोर मांडला. दहा शाळा आहेत आपल्या माध्यमिक विद्यालय, दहाच्या दहाही शाळांचे निकाल शंभर टक्के आहेत.
कॉलेजचे निकाल देखील अतिशय उत्कृष्ट आहेत. अनेक वेगवेगळ्या प्रकारचे पारितोषिकं विद्यार्थी आपले मिळवतात. आर्थिक स्थितीच्या बाबत अध्यक्षांनी सांगितलं, सहाने डॉक्टरांनी सांगितलं. आपण बहुतेक शाखा ह्या नॉन ग्रँट आहेत. एम बी एला ग्रँट नाही, B A B B B A, B C A, M C A, polytechnic, perfect हे स I T I हे सगळे नॉन ग्रँटवर चालवणारे आपण संस्था आहेत. मुलांकडून फी घ्यायची, त्याच्यात मास्तरांचे पगार भागवायचे, उलटं संस्थेना काही निधी उभा करून त्यांना मदत करावी लागते. आणि अशी आर्थिक अवस्था असताना देखील ही काय आर्थिक सोर्स असणारी संस्था नाही, न साखर कारखाना, न मार्केट कमिटी, न दूध संघ. इथं काय आर्थिक व्यवहार आणि घोटाळे होऊ शकतात हेच मला मोठं आश्चर्य वाटतं. आणि अशी सगळी परिस्थिती असताना अशा पद्धतीचे वारेमाप जे आरोप या ठिकाणी या कार्यकारिणीवर म्हणा किंवा कॉलेजच्या कारभाराबद्दल केले जातात ते अतिशय खेदजनक आहेत. मी या आरोपांचा या आपल्या सर्वांच्या समोर जाहीर निषेध करतो. आणि जर त्यांना जर खऱ्या अर्थाने जर या संस्थेबद्दल आपुलकी असेल, प्रेम असेल, आदर असेल, ही संस्था फार मोठ्या उच्च पातळीवर जावी असं त्यांना वाटत असेल तर निश्चितपणे त्यांनी या कार्यकारिणीलाच नव्हे, आता ही कार्यकारिणी आज आहे, उद्या दुसरे येतील. जसं हांडे साहेब होते, मनकर साहेब होते, चासकर साहेब होते, गायकर साहेब होते, ते गेले, आम्ही आलो, आम्ही जाऊ, अजून कुणी चार लोक येतील नवीन कार्यकारिणीवर. या सगळ्यांनी एकमेकाला सहकार्य करण्याची गरज आहे. ही संस्था तालुक्याची आहे, कशा पद्धतीने हिची उभारणी केली सगळ्यांनी सांगितलं आहे, वारंवार पुन्हा मी ते सांगणार नाही, परंतु हात जोडून मी या सगळ्या आमच्या विरोधकांना किंवा जे आमच्यावर जे टीका करतात यांना पुन्हा पुन्हा मी विनंती करेल की तुमचं जे काय म्हणणं आहे ते अगदी इथं मनमोकळेपणे येऊन विचारलं तर काही हरकत नाही. आणि विनाकारण बिगर पुराव्याचं, बिगर काहीही माहीत नसताना, कारण नसता जे काही आरोप केले जातात ते आरोप करणं टाळावं. संस्थेची किंवा एखाद्या व्यक्तिगत कुटुंबाची बदनामी करणं त्याने टाळावं, एवढीच एक विनंती करतो आणि मी थांबतो. धन्यवाद.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर, तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था, तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग, तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य.
आमचा पत्ता: शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.